हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दीप अमावस्या आणि माझी चालली आहे आता दिव्यांच्या पूजेची तयारी. तर अगोदर मी दिवे घासून घेईन. या सगळ्या पितळेच्या भांड्यांना मी 5 मिनिटापूर्वी पितांबरी लावून ठेवली होती, त्याच्यामुळे मला काही ही भांडी घासायला वेळ लागला नाही. दिवे थोडेसे चिकट असतात, त्याच्यामुळे त्यांना अगोदर मी साबणाने धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर एक 5 मिनटं पितांबरी लावून तसंच सोडून दिलं आणि त्याच्यानंतर मी दिवे घासायला घेतले. त्याच्यामुळे दिवे घासायला काही वेळ नाही लागला, पटकन माझे दिवे घासून झाले आणि स्वच्छ असे क्लीन निघालेले आहेत. हे तुम्हाला पुढे बघायला भेटेल. हे खरं मी रात्री आदल्या दिवशीच घासून ठेवायला पाहिजे होतं, पण रात्री काही मला वेळ नाही भेटला. आता दिवे घासून झाल्यानंतर मी बाहेर रांगोळी काढून घेईन. हे सगळं घासायला मला जवळजवळ 10 ते 15 मिनिट लागले. बघा किती स्वच्छ आणि क्लीन अशी ही पूजेची भांडी निघालेली आहेत.
आता मी बाहेर रांगोळी काढून घेते. आता संध्याकाळच्या जवळजवळ 5:30 वाजलेले आहेत. आता रांगोळी काढून झाली की मग मी दिव्यांच्या पूजेची तयारी करेन. चौरंग काढून स्वच्छ पुसून असा ठेवलेला आहे. अजून चौरंगाच्या भोवतीसुद्धा रांगोळी काढायची आहे, तीसुद्धा पहिली मी काढून घेईन. आतमध्ये दिव्यांची पूजा करायच्या अगोदर मी तुळशीला दिवा लावून घेतला. या दिव्याची सुद्धा मी पहिली पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर तो दिवा प्रज्वलित केला. तर बघा, आता मी अशा पद्धतीने दिव्यांची पूजा केलेली आहे. तर मी या पूजेच्या ताटाची सुद्धा पूजा करणार आहे. दिव्यांबरोबर याचासुद्धा मोठा मान आहे. आपण औक्षण करत असताना हे ताट वापरत असतो, म्हणून मी या ताटाची सुद्धा पूजा केलेली आहे. तर मी प्रथम चौरंगावरती तांदूळ ठेवत आहे आणि मग या तांदळावरती दिवे मांडणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी दिव्यांची पूजा केलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.